मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर आणि आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. आपण नेहमी लाईव्ह येत असतो आणि काही गोष्टींचं मार्गदर्शन करावं, तसा मार्गदर्शन करण्याच्या मी लायकीचा आहे की नाही हे मला माहीत नाही. मला असं वाटतं की आपल्याजवळ जे आहे ते लोकांना सांगावं. आपणासी जे ठावे ते इतरासी द्यावे, अशा पद्धतीनं मी आपल्याबरोबर हितगुज साधण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण हिंदू म्हणून जर जन्माला आलो तर आपल्या धर्माविषयी आपल्या मुलांना आपल्याला थोडी जुजबी माहिती असायलाच हवी. परंतु निरीक्षण करत असताना असं दिसतंय की जवळजवळ आपल्या धर्मातले 70-80% लोक आहे यांना प्राथमिक माहितीसुद्धा आपल्या धर्माची नसते आणि म्हणून गफलत होत असते. आणि मग आपण बघत असतो की आपली पोरं शाळेत जातात आणि मागचा जो अभ्यासक्रम होता इंग्रजांनी तयार केलेला कारकुनी अभ्यासक्रम आणि त्याचा जो इतिहास होता कम्युनिस्टाने इतिहास लिहिलेला, आणि म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीला कमी लेखायचं, पाश्चात्य संस्कृतीला चा मोठेपणा वर्णन करून सांगायचा, इस्लामिक संस्कृतीचा मोठेपणा वर्णन करून सांगायचा. अकबर, औरंगजेब, टिपू सुलतान, निजामशाही, मोहम्मद घोरी, अफजल खान, आदिलशाही यांचा इतिहास पानापानावर लिहिलेला होता. आणि पहिल्यांदा तरी चौथीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा इतिहासाच्या पुस्तकामध्ये खूप चांगला होता, परंतु मधल्या काळात तो लगेच गायब झाला आणि म्हणून आपला धर्म मागासलेला आहे असाच पोरांचा ठाम विश्वास होत असतो.
बऱ्याच वेळेला हे अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले लोक मनुस्मृतीवर टीका करतात, रामायणावर टीका करतात, महाभारतावर टीका करतात, गीतेवर टीका करतात, उपनिषदावर टीका करतात, वेदावर टीका करतात. आणि त्यांना जसा विरोध व्हायला पाहिजे तसा विरोध करायला कोणी समोर येत नसतं. आणि म्हणून आजच्या 100 वर्षापूर्वी परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची संघटना स्थापन केली. आणि या संघटनेमध्ये कुणाचाही विरोध केला जात नाही. मुस्लिम असो, बौद्ध असो, ख्रिश्चन असो, कुणीही या देशात जेवढे आहे पंथ उपपंथ जीव असेल यांचा कोणाचाही विरोध केला जात नाही. परंतु हे जे लोक आहे, आज मी बघतोय तसा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोणाला विरोध करण्याच्या भानगडीत पडत नाही, कोणाबरोबर प्रतिवाद करीत नाही, आपल्या कामावर विश्वास ठेवणारी संघटना आहे. आणि जातीवाद तर बिलकुलच नाही. कधीच कुणाची जात संघामध्ये विचारल्या जात नाही. पण फक्त आणि फक्त जो राष्ट्रवादी आहे खरा खुरा, राष्ट्र सर्वोपरी अशी ज्याची भावना आहे, जो भारत मातेला मानतो, जो इथल्या संस्कृतीला मानतो, मग तो कुठल्याही जातीचा असो, त्याच्याशी काही देणं घेणं नाही, तो संघाचा स्वयंसेवक होऊ शकतो. आणि हल्ली आत्ता संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते विद्यापीठामध्ये नोंदणी करण्यासाठी गेले. तसे संघाचे आतापर्यंत संघाचे कार्यकर्ते कुठं नोंदणी करायला शक्यतो जात नाही, पण ते बिचारे गेले.
आणि तो तथाकथित आंबेडकरवादी म्हणणारा कार्यकर्ता त्यांच्याकडं गेला आणि त्यांना अर्वाच्य भाषेत बोलू लागला, जर आत्ताच्या आता हे गुंडाळा बंद करा, तुमचं जी संघटना आहे दारूपेक्षा गांजापेक्षा भयंकर त्रास देणारी हे विष आहे तुमच्या संघटनेमध्ये, समाजामध्ये द्वेष निर्माण करणारी संघटना आहे, असा अदवा तदवा बोलायला लागलो. आणि पुन्हा शेवटी दम दिला, इथून पुढं कुठेही दिसलात तर माझ्या इतका वाईट नाही. आणि हा पुन्हा शूट केला व्हिडिओ त्यांना स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी, बघा मी किती ग्रेट आहे, मला कसे लोक घाबरतात. आणि त्याचा हा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आणि त्याच्यामुळं पोलिसांनी ती दखल घेतली, कारण पोलिसांचं कामच आहे. तुम्ही कोणाला जीवे मारण्याच्या धमक्या देत असाल तर पोलीस काय तुमची गय करतील का? आणि सांगतात आम्ही आंबेडकरवादी आहे, आमच्या का दुसऱ्या दिवशी तोच प्रकार पुन्हा, तो वंचितचा कोणी कार्यकर्ता. या वंचितची अवस्था जर पाहिली, ही वंचित म्हणजे कुठं आहे तर काही पत्ता नाही. कधी मुस्लिमाशी मैत्री, कधी जय भीम, कधी जय मीम. आणि हे प्रकाश आंबेडकराला मुख्यमंत्री करण्याचं स्वप्न बघतात. ओबीसींना यांनाच वापरून घेतलं आणि मग यांचे डोळे उघडले. आणि यांना सोपं टार्गेट म्हणजे ब्राह्मण समाज, मराठा समाज किंवा हिंदू समाज. तसे तर आम्ही यांनाही हिंदूच मानतो, कारण संघाची हिंदूची व्याख्या सोपी आहे. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे जो या देशाला मानतो, जो या इथल्या संस्कृतीला मानतो, याचा आदर राखतो, तो हिंदू आहे. पण यांना हे समजून घ्यायचं नाही आहे. कधी संघात जाऊन बघायचं नाही, संघात काय चालतं काय नाही चालत काही बघायचं नाही आहे. फक्त आणि फक्त संघाला विरोध करायचा, ब्राह्मणांना विरोध करायचा. का? तर यांनी आमच्यावर खूप अत्याचार केले. अरे बाबा रे, त्याला काही पिढ्या होऊन गेल्या, तो काळ खूप मागं गेला. आता कुणीही कुणावर अत्याचार करीत नाही. इथं लोकशाही आहे, इथं सगळ्यांना सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे. आणि याचं श्रेय हे बहुजन समाजालाच द्यावं लागेल, कारण बहुजन समाजानं जर ठरवलं की या लोकांना त्रास द्यायचा तर ते देऊ शकतात. कायद्याचं राज्याचं कायद्याचं पालन करण्याचं काम हे बहुजन समाज करतो आणि ही सगळ्या जातीची मंडळी संघामध्ये काम करतात. मातंग आसन, बौद्ध आसन, सगळ्या आम्ही तर जातीचा उच्चार कधी करीतच नाही आहे, पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की प्रत्येक जाती धर्मातले लोक संघामध्ये आहे आणि संघाचे लाखो सेवाकार्य आहे. आपल्या संभाजीनगरमध्ये डॉक्टर हेडगेवार दवाखाना आहे, आरोग्याच्या मध्ये काम करतो आहे. असे अनेक दवाखाने संघाचे आहे, संघाच्या माध्यमातून चालतात. पण यांना हे समजून घ्यायचं नाही. आणि त्या दिवशी काय 100, 200, 300, 400 लोक आले असतील तर त्यांचे जे भांड पत्रकार आहे, स्वतःला पत्रकार म्हणणारे, म्हणून घेणारे, कोणी यांना पत्रकार म्हणत नाही, पण ते मग अशा हेडिंग टाकतात की लाखोच्या संख्येनं संघ कार्यालयावर मोर्चा आणला, पोलीस असे आहे, पोलीस तसे आहे. अरे कशासाठी हा उपद्व्याप आहे तुमचा? संघ हा आपल्या माध्यमातून या समाजाची सेवा करण्याचं काम करतोय. शिक्षणामध्ये अनेक संस्था आहे संघाच्या. एकल विद्यालय आहे जिथं आदिवासी समाज राहतो, डोंगर दऱ्यामध्ये जिथं शिक्षणाची सोय नाही, एक शिक्षकी शाळा संघाच्या तिथं चालतात. आपल्या महाराष्ट्रातसुद्धा गडचिरोली जिल्ह्यात आहे, नांदेड आपल्या मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यात आहे, पुन्हा खानदेशमध्ये नंदुरबार जिल्ह्यात आहे. आणि प्रत्येक ठिकाणी संघाचं काम, सेवाकार्य चालू आहे. किसान संघ शेतकऱ्याच्या कल्याणाचं काम करतोय, शेतकऱ्याच्या कल्याणासाठी भांडतोय, शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी भांडतोय. पुन्हा मजदूर संघ आहे, हा मजदूर संघ सर्व मजुरांचे प्रश्न आणि सरकारच्या समोर मांडतोय. आणि सगळ्यात मजदुरांची सगळ्यात मोठी संघटना असन तर अखिल भारतीय मजदूर संघ ही संघाच्या माध्यमातून चालणारी संघटना आहे. पण यांना हे दिसणार नाही आणि हे म्हणतात रजिस्टर नाही. अरे या सगळ्या संघटना रजिस्टर्ड आहे, त्यांचं ऑडिट होतं आहे, त्यांचा एक एक रुपयाचा हिशोब सरकारला दिला जातो. आणि सांगतात यांच्याजवळ एवढे पैसे कुठून येतात. अरे बाबा हो, पैसे कुणाकून देणगी स्वीकारित नाही संघ. स्वयंसेवक स्वतःचा पैसा पावती न मागता, काही न करता स्वतः स्वयंप्रेरणेने स्वतः दान करीत असतो गुरुदक्षिणा म्हणून.
हिशोब त्यांना मागायचा. तुम्ही कोण हिशोब मागणार? तुम्ही एखादा रुपया कधी संघाला दिला का? मग तुम्हाला हिशोब मागण्याचा अधिकार कोणी दिला? त्याच्यामुळं संघ तुम्हाला कधीही भीक घालणार नाही. संघ घाबरला, अमुक झालं, धमुक झालं, संघाच्या शाखा बंद पडतील या भ्रमात राहू नका. काही तर असे सांगायला लागले आज सोशल मीडियावर, बलात्कार केला, अमुक झालं. अरे एक अर्धी घटना जर झाली एखाद्या ठिकाणी आणि त्याला संघाचं नाव जोडल्या गेलं म्हणून काय सर्व संघ बदनाम करणारा करायचा ठेका तुम्ही घेतला का? तुम्ही करू शकत नाही संघाला बदनाम. आणि संघ या गोष्टीला कधी घाबरत नाही. संघाला 100 वर्षात या गोष्टीची सवय झाली सगळ्या गोष्टीची, की कितीही कोणीही विरोध करणारे असले तरी आपल्या कामावर संघाचा विश्वास आहे. संघ स्वयंसेवक स्वतःचं काम करीत राहतात आणि त्याचमुळं या 100 वर्षामध्ये जगातली सर्वात मोठी संघटना ही राष्ट्रीय स्वयंसेवक झालेली आहे. त्यांना हे सुद्धा माहीत नाही की राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये अध्यक्ष असतो का नसतो, काही नाही माहीत. संस्थापक अध्यक्ष म्हणजे मोहन भागवत. अरे तुमच्या बुद्धीची क्यू येते आमच्यासारख्याला. संघामध्ये कार्यवाह असतात, सरकार्यवाह असतात, संघचालक असतात, सरसंघचालक असतात आणि याचे संस्थापक अध्यक्ष परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आहेत. त्यांनी 1925ला संघाची स्थापना केलेली आहे. जे मोठे मोठे बलाढ्य पक्ष ज्यांनी संघाला संपवण्याचा विडा उचलला होता ते स्वतः संपलेत, पण संघ संपला नाही. कारण संघामध्ये व्यक्तीची पूजा होत नाही, सर्वांच्या संमतीनं ठराव पास केले जातात, सर्वांना सोबत घेऊन काम केलं जातं. संघामध्ये कोणी लहान नाही, कोणी मोठं नाही. कारण संघाचं ब्रीदवाक्य आहे, हिंदवा सोदरा सर्वे नो पतितो भवेत, मम दीक्षा हिंदू रक्षा मम मंत्र समानता. समरसता जर शिकायची असेल तर संघ कार्यकर्त्याकडून शिका, कारण संघाचे कार्यकर्ते आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आणि तुमच्यासारखे नुसते बोल घेवडे आहे, मीडियासमोर येऊन मोठमोठ्या बाता करायच्या आणि स्वतः मात्र आचरणात काहीही आणायचं नाही. म्हणून बाबांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा हात जोडून नम्रतेची विनंती आहे, की संघाची बदनामी करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही स्वतः संपून जाल, परंतु संघ संपणार नाही, हे लक्षात असू द्या. म्हणून मित्रांनो, आज मला असं व्यक्त व्हावंसं वाटलं, कारण ही अधिकृत संघाची काहीही भावना नाही आहे, ही माझी वैयक्तिक भावना आहे, म्हणून मी प्रगट केली. कारण मी सांगितलं की संघ कार्यकर्ते कोणालाही सांगण्याच्या, विरोध करण्याच्या, स्वतःला सिद्ध करण्याच्या भानगडीत पडत नाही. तर आज एवढंच. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, म्हणजे या चॅनलचे सदस्य व्हा. कारण जोपर्यंत सज्जन शक्ती एकत्र येत नाही, ही दुर्जन शक्ती तोपर्यंत आवाज करत असते. आपण जर त्यांना प्रत्युत्तर दिलं नाही तर यांना असं वाटतं की आम्ही म्हणतो ते एकदम खरं आहे, हे पळपुटे आहे, हे घाबरणारे आहे. पण आम्ही घाबरणारे नाही. म्हणून आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटीचं बटन दाबा. तुर्तास एवढे. जय श्रीराम.